बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात suresh dhas विरुद्ध dhananjay munde असा संघर्ष राज्य पाहत आहे. पण आता या प्रकरणात ट्विस्ट आला आहे आणि suresh dhas विरुद्ध अभिनेत्री prajakta mali असा संघर्ष सुरू झाला आहे. suresh dhas यांनी dhananjay mundeंवर टीका करताना prajakta माळींचं नाव घेतलं आणि त्याला प्राजक्ताने आक्षेप घेतलाय आणि याच प्रकरणात प्राजक्ताच्या मदतीला धावलीये ती गौतमी पाटील. त्याआधी prajakta माळीने सुरेश धसांना काय इशारा दिला होता ते पहा.
आणि ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे, या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे. हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही. ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. आणि या गोष्टीचा एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैरउपयोग होता कामा नये. पुढे जाऊन मी हेही सांगू इच्छिते, मी आज महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे. फोन चालल्यानंतर महिला आयोगाकडे दुपारी तक्रार नोंदवलेली आहे की त्यांनाही रिक्वेस्ट केलेली आहे की कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही याच्यावर योग्य ती कारवाई करावी.
या संपूर्ण प्रकरणावर आता गौतमी पाटीलने प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही सर्व कलाकार तुझ्या सोबत आहोत, प्राजक्ताताई ट्रोलिंगकडे लक्ष देऊ नकोस असं म्हणत गौतमीने प्राजक्ता माळीच्या भूमिकेचं समर्थन केलंय. तसंच प्लीज कोणाबरोबरही कोणाचं नाव जोडू नका, कलाकाराला पाठिंबा द्या असं आवाहन तिने केलंय. प्राजक्ताताई, आम्ही सर्व कलाकार तुझ्या सोबत आहोत, या गोष्टीवरून ट्रोल जरी केलं गेलं तरी त्याकडे लक्ष देऊ नकोस. तू पत्रकार परिषदेत जे काही बोलली ते मी मघाशी ऐकलंय. तू जे काही बोलली ते सगळं बरोबर होतं. कलाकाराचं दुःख कलाकारांनाच माहिती असतं. मी एक कलाकार आहे आणि माझी एक विनंती आहे, कलाकाराला कलाकाराच्या जागेवरच राहू द्या. त्याला कुठल्याही नेत्याबरोबरच नाही तर कोणाही बरोबर त्या कलाकाराचं नाव जोडू नका. मला खूप ट्रोल केलं गेलं, बऱ्याच गोष्टींनी मी ट्रोल झालीही, पण माझा त्रास मलाच माहिती आहे, लोकांना तो माहिती नाही. या शब्दात गौतमी पाटीलने आपली भूमिका व्यक्त केली आहे. दरम्यान प्राजक्ता माळीच्या पत्रकार परिषदेनंतर suresh dhas यांनीही प्रतिक्रिया दिली. मी प्राजक्ता माळीची माफी मागणार नाही, माझ्यासाठी हा विषय संपलेला आहे असं त्यांनी म्हटलंय. पण आता प्राजक्ता माळीच्या समर्थनार्थ गौतमीने आवाज उठवलाय. त्यामुळे कलाकारांना सोशल मीडियावरून केल्या जाणाऱ्या ट्रोलिंगचा विषय पुन्हा चर्चेत आला आहे.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.